20,000 रुपये, किती? 20,000 रुपये शेतकऱ्याच्या खात्यात जमा झालेले. सविस्तर या व्हिडिओच्या माध्यमातून पाहूया. पाहण्याअगोदर तुम्ही आपल्या चॅनल नवीन असाल तर ताईनो दादानो अजून चॅनल सबस्क्राईब केलं असेल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा आणि तुमच्या सर्व शेतकऱ्याला जास्तीत जास्त शेअर करा. आता हे पैसे कशा प्रकारे जमा झाले ते सविस्तर या व्हिडिओच्या माध्यमातून पाहूया. तर बघा, शेतकऱ्यांसाठी सर्वात मोठी खुशखबर आहे. कापूस आणि सोयाबीनचं अनुदान उद्यापासून जमा व्हायला झालं, म्हणजे हा कालचा आहे, ठीक आहे. उद्यापासून म्हणजे आज जमा झालेला आहे. ज्यांच्या खात्यामध्ये अजून पैसे आले नसतील, काही टेक्निकल प्रॉब्लेम असेल तर उद्या तुमच्या खात्यामध्ये पैसे ताईनो दादा. शेतकऱ्यासाठी अत्यंत महत्त्वाची खुशखबर आहे. यामध्ये कापूस उत्पादक शेतकऱ्यासाठी 1548.34 कोटी रुपये आणि सोयाबीन जे उत्पादक आहे केवळ कापसासाठी, कापूस उत्पादक शेतकऱ्यासाठी 1548.34 कोटी रुपये आणि सोयाबीन उत्पादक या शेतकऱ्यासाठी 2646.34 कोटी रुपये असे टोटल तुमचे एकंदरीत जर पाहिलं तर 4194 कोटी, किती? 4194 कोटी रुपये .68 कोटी एवढं अर्थसहाय्य मंजूर करण्यात आलं आहे. आणि आजपासून शेतकऱ्याच्या खात्यामध्ये जास्तीत जास्त एका शेतकऱ्याला त्या ठिकाणी जे आहे तर 20,000 रुपये खात्यामध्ये जमा झालेले आहे. तर बघूयात या आजच्याच पाहिलं असेल तर तुम्ही ज्या मुंडे आहे एक डी मुंडे म्हणाले की सन 2023च्या खरीप हंगामातील कापूस आणि सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना 0.2 हेक्टरपेक्षा कमी क्षेत्रासाठी, बघा आता यावर तुमचा एक जर पाहिलं असेल हे किती रुपये सांगताय तुम्हाला, 0.2 हेक्टरपेक्षा कमी असेल तर 1000 रुपये. तर सरकारला माझं म्हणणं आहे 1000 रुपयामध्ये एक खताची गोणीसुद्धा येत नाही. ज्या सरकारने जे बियाणं लावलं असेल तर ते 1000 रुपयामध्ये बियाणं आहे का? तर हे 1000 रुपये देऊन तुम्ही सरकार शेतकऱ्याची थट्टा करताय का? शेतकऱ्याच्या भावनाशी खेळताय का? शेतकऱ्याची थट्टा करतायत का? त्याचबरोबर तुम्ही कर्जमाफी संदर्भात वारंवार तुमच्या बैठकी चालू आहेत, परंतु कुठल्याही प्रकारे अजून कर्जमाफी संदर्भात ठोस तुम्ही निर्णय घेतला नाही आहे, ठोस तुम्ही प्रसिद्धीपत्रक काढलं नाही, ठोस तुम्ही GR सुद्धा काढला नाही. त्यामुळे शेतकरी कर्जमाफी केल्याशिवाय तुम्हाला या ठिकाणी जो फायदा वाटतो तुम्हाला तर तो होणं अपेक्षित नाही. आणि एखाद्या शेतकऱ्याला जर 1000 रुपये काढले असतील, मिळाले असतील तर त्या शेतकऱ्याची भावना त्या शेतकऱ्यापेक्षा असेल. आता त्यावर बोलण्याचं काय जास्त नाही आहे. तर बघा या ठिकाणी 20,000 रुपये तुम्हाला शेतकरी दादांनो तो तुमच्या खात्यात जमा झालेला आहे. हेक्टरी 5,000 रुपये, सोयाबीनचे 5,000 रुपये आणि कापसाचे 5,000 रुपये हेक्टरीनुसार असे 10,000 रुपये आणि जास्तीत जास्त 20,000पर्यंत तुमच्या खात्यात जमा. काहीच्या खात्यात 15,000 रुपये जमा झालेले आहेत तर काही शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये 20,000 रुपये जमा झालेले आहेत. किती? 15,000 ते 20,000पर्यंत खात्यात जमा झालेला आहे. हा आजच जमा झालेले संपूर्ण अर्थसहाय्य त्या ठिकाणी शेतकऱ्याला खूप मोठे त्या ठिकाणी काही खुश खबर आहे. पैसे जमा होण्यास सुरुवात झालेली आहे आणि कापूस सोयाबीनचं अनुदान तुम्हाला आहे, ठीक आहे. या ठिकाणी बघा जास्तीत जास्त किती अनुदान मिळणार आहे. राज्य सरकारने सोयाबीन आणि कापूस उत्पादक शेतकऱ्यांसाठी प्रति हेक्टरी, बघा महत्त्वाचं आहे, प्रति हेक्टरी 5,000 रुपये अनुदान देण्याबाबत कार्यपद्धती नुकतीच निश्चित केली आहे. एका शेतकऱ्याच्या नावावर 2 हेक्टर सोयाबीन आणि 2 हेक्टर जर कापूस क्षेत्र असेल, एकूण 4 हेक्टरसाठी एकूण त्याची मर्यादा ठेवलेली आहे आणि या क्षेत्रासाठी तुम्हाला 20,000 रुपये येणार आहेत. म्हणजे लाभार्थी शेतकऱ्याकडे 2 हेक्टर कापूस असेल आणि त्याच बघा 20,000 रुपये शेतकऱ्याच्या खात्यामध्ये आलेले आहेत अनेक शेतकऱ्याच्या खात्यामध्ये. म्हणजे लाभार्थी शेतकऱ्याकडे 2 हेक्टर कापूस असेल आणि 1 हेक्टर सोयाबीन असं 3 हेक्टर असेल तर 15,000 रुपये आणि जर 1 हेक्टर सोयाबीन आणि 1 हेक्टर कापूस असेल तर 5 हेक्टरी 5,000 रुपये असल्यामुळे 10,000 रुपये. त्याच्यामुळे तुमचं हेक्टरी मर्यादा तुमची 4 हेक्टरपर्यंत आहे आणि अनुदान तुमचं आज 10 सप्टेंबर तुम्हाला आजच सांगितलं होतं की मिळणार आहे, मिळणार आहे. तुम्हाला कालचे आणि परवाचे सुद्धा जे आपण व्हिडिओ घेतले ते त्या संदर्भात होते. बघा, कृषी मंत्र्यांनी सुद्धा सांगितलं की जी ई पीक पाहणी आहे त्याची नोंद 8 जी रद्द करण्यात आली, तर काही शेतकऱ्याचं केली नाही आहे, परंतु काही शेतकऱ्यांना पैसे आले नाही. ज्यांनी ई पीक पाहणीची नोंद केलेली नसेल तर त्या शेतकऱ्यांसुद्धा काय करायचं ते सुद्धा सविस्तर आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. काळजी करू नका, मुख्यमंत्री शिंदे हे जे काही शेतकऱ्याचे प्रश्न असतील त्या शेतकऱ्याच्या प्रत्येक प्रश्नाला सकारात्मक प्रतिसाद देत आहे आणि निवडणुका जवळ येत असल्यामुळे शक्यतो ताईनो दादानो तुमची जी कर्जमाफी होणार आहे ती सुद्धा सरसकट एक 3 लाखापर्यंत होणार आहे. याचे सुद्धा नवीन अपडेट आलेले आहेत. फक्त यांच्या नुसत्या बैठका आणि मीटिंग चालू आहेत. कधीपर्यंत शक्यतो आहे आचारसंहितेच्या अगोदर तुमची कर्जमाफी सुद्धा करणार आहे. बघा, धनंजय मुंडे आहेत, यांनी 10 सप्टेंबरपासून अनुदान शेतकऱ्याच्या खात्यात जमा करण्याच्या सूचना केल्या आहेत आणि सूचनाच नाही केल्या तर हे तुमचं अनुदान तुमच्या खात्यामध्ये जमा झालं. ताईनो दादानो, 10 सप्टेंबर म्हणजे आज, तर आज शेतकऱ्याच्या खात्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणात जे आहे ते अनुदान जमा झालेलं आहे. 15,000 असेल, 20,000 असेल, 5,000 रुपये असेल, 10,000 रुपये असेल, ठीक आहे, 7,500 असेल, 8 असेल, जे काय असेल त्या शेतकऱ्याच्या हेक्टरनुसार त्यानुसार तुम्हाला पैसे तुमच्या खात्यामध्ये जमा झालेले आहेत. आणि बघा इथं महत्त्वाचं आहे, कृषी मंत्री धनंजय मुंडे यांनी या बैठकीत कापूस आणि सोयाबीन उत्पादक शेतकऱ्याच्या अर्थसहाय्य वाटपात येणाऱ्या ज्या तांत्रिक अडचणी, म्हणजे काही शेतकऱ्याला जर काही तांत्रिक कारणामुळे पैसे मिळाले नसतील तर काळजी करू नका शेतकरी बंधूंनो, तुम्हाला सुद्धा पैसे तुमच्या खात्यामध्ये येणार आहेत. महाआयटी आणि महसूल विभागाच्या साहाय्याने त्या ठिकाणी सुद्धा आज सुद्धा अनेक शेतकऱ्याला पैसे मिळाले नाहीत, पण अनेक शेतकऱ्याला पैसे सुद्धा मिळाले. तर 10 सप्टेंबरपासून पैसे मिळाले म्हणजे आजपासून. आता ज्या शेतकऱ्याला आज पैसे मिळाले नसतील तर ताईनो दादानो बाबांनो शेतकरी बंधूंनो काळजी करू नका, उद्या तुमच्या खात्यामध्ये पैसे जमा होतील. 2 हेक्टरपर्यंत, 1 हेक्टरपर्यंत, 4 हेक्टर, 3 हेक्टर जे काय असेल ते, आणि टोटल 4,194 कोटी रुपये शेतकऱ्यासाठी मंजूर करण्यात आले. टोटल रक्कम जर पाहिली असेल, टोटल रक्कम आहे, मग ही कापूसाची असेल आणि सोयाबीन दोन्ही मिळून 4,194 कोटी रुपये हे मंजूर झालेले आहेत.
आणि याच्यातून मग कापूस उत्पादक शेतकरी असेल, त्यानंतर सोयाबीन उत्पादक असेल, तर कापसावाल्यांसाठी 1548 कोटी पॉईंट समथिंग काय आहे आणि सोयाबीनसाठी 2446 पॉईंट समथिंग काहीतरी त्या ठिकाणी रक्कम आहे. अशी टोटल तुमची रक्कम आहे. आणि एकदा चेक करा तुमचं सुद्धा खात्यामध्ये पैसे आले आहेत का, आले असतील तर नक्की कमेंट करा की मला पैसे मिळाले आहेत सरकारचे धन्यवाद. 20,000पर्यंत सरकारने शेतकऱ्याच्या खात्यामध्ये जे आहेत तर आजपासून एक 34 जिल्ह्यातील शेतकऱ्यांना पैसे जमा झालेले आहे. तुमचेसुद्धा पैसे आले असतील तर कमेंट करा पैसे आलेत. हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यापर्यंत पोहोचा, ठीक आहे. आणि आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला ताईनं अजिबात त्या ठिकाणी विसरू नका, ठीक आहे. चला थांबतोय. हां, इथं जर तुम्ही पाहिलं असेल तर बघा, आजपासून तुमच्या खात्यात पैसे यायला सुरुवात होईल झालेले आहे. ज्यांच्या यादीत नाव आहे त्यांनी लवकरात लवकर तुमचं कृषी सहाय्यकडे संमतीपत्र आणि न हरकत प्रमाणपत्र कृषी सहाय्यकडे द्यायचं आहे. ज्यांनी नाही दिलं तरी त्यांच्यासुद्धा खात्यामध्ये पैसे येतील का, त्या संदर्भात सुद्धा जो पुढील व्हिडिओ असेल त्यामध्ये आपण संपूर्ण माहिती पहा. हेक्टरनुसार पाहिले तुम्हाला 1 हेक्टर सोयाबीन असेल आणि 1 हेक्टर कापूस 10,000 रुपये तुमच्या खात्यात जमा झालेले, ऑलरेडी जमा झालेले आहे सर्वांच्या. आणि हेक्टरनुसार अनुदान आहे, प्रति हेक्टरी 5,000 रुपये तुमचं अनुदान आहे ताईनो दादांनो तुमच्या खात्यामध्ये जमा झालेलं आहे. आणि हे सुद्धा पाहिलं तुम्ही, संपूर्ण डिटेल माहिती आपण तुम्हाला त्या ठिकाणी एकूण शेतकरी किती पात्र झालेले आहेत, यामध्ये अजून वाढ झाली, शेतकऱ्याच्या पात्रतेमध्ये सुद्धा वाढ झालेली आहे.